amravati शहरातील मुख्य रेल्वे स्थानकाजवळील राजकमल चौक, हमालपुरा, जयस्तंभ चौक आणि रेल्वे स्टेशन या मार्गांना जोडणारा रेल्वे उड्डाण पूल आता धोकादायक बनला आहे. 1963 साली बांधलेल्या या पुलाची मुदत आता संपली असून सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेल्या पाहणीत तो सुरक्षित नसल्याचे समोर आले आहे. या गंभीर परिस्थितीमुळे 25 ऑगस्ट 2025 पासून या उड्डाण पुलावरील सर्व प्रकारची वाहतूक पादचाऱ्यांसह पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. सध्या गणेश विसर्जन मिरवणुकीचा काळ आलाय, त्यामुळे पोलिसांसमोर नवीन आव्हान उभे राहिले. पोलिसांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राजकमल चौक ते जयस्तंभ चौक आणि रेल्वे स्टेशन चौक ते हमालपुरा रोड या मार्गावरून मिरवणूक काढण्याबाबत अभिप्राय मागविला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेल्या अहवालानुसार नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी हे मार्ग गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी योग्य नाहीत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने सर्व गणेश मंडळांना आणि नागरिकांना आवाहन केले आहे की जीव धोक्यात घालून या मार्गांचा वापर करू नये. सुरक्षिततेसाठी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच मिरवणुकीदरम्यान पोलीस आणि वाहतूक विभागाला सहकार्य करण्याचे आवाहनही करण्यात आले आहे.
जो अमरावतीतील महत्त्वाचा रेल्वे पूल आहे, त्या त्या अनुषंगाने त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की हा ब्रिज पादचारी सह वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि त्याखाली उभ्या राहणाऱ्या ज्या काही रेल्वे गाड्या असतील, त्यामध्ये असणारे पॅसेंजर यांच्याही जीवितहानी किंवा वित्तहानी त्या ठिकाणी होऊ शकते. त्या अनुषंगाने योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशा प्रकारच्या सूचना पोलीस विभागाकडून रेल्वे प्रशासनाला देण्यात आलेल्या आहे.